सुरगाणा तहसीलदार ॲक्शन मोडमध्ये, अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या गुजरात ट्रकवर कारवाई, चालक फरार. सुरगाणा तालुक्यात अवैध वाळू वाहतुकीवर आळा घालण्यासाठी महसूल विभागाने कंबर कसली असून तहसीलदार रामजी राठोड यांनी अलीकडेच केलेल्या धडक कारवाईमुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत. अवैध धंदे कोणत्याही परिस्थितीत सहन केले जाणार नाहीत, अशा कडक शब्दांत राठोड यांनी स्पष्ट संदेश दिला आहे. महसूल पथकाने गुजरात राज्यातील GJ 21 what 5233 क्रमांकाचा ट्रक सुभाषनगर उंबरठाण सुरगाणा मार्ग येथे विनापरवाना वाळू वाहतूक करताना पकडला. वाळूसह हा ट्रक ताब्यात घेऊन तहसील कार्यालयात जमा करण्यात आला. ही कारवाई वाळू तस्करांसाठी मोठा धक्का मानली जात आहे. कारवाई दरम्यान ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला. त्याच्याविरुद्ध तसेच जप्त वाहनासंदर्भात सुरगाणा पोलीस ठाण्यात रितसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपासाची जबाबदारी पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्याकडे असून तपास सुरू आहे. तहसीलदार राठोड यांनी अवैध वाळू वाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी महसूल विभाग सज्ज असल्याचे सांगितले. वाळू माफियांच्यावर कारवाईची मालिका सुरूच राहील, असा इशाराही त्यांनी दिला. या कारवाईचे स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांतून स्वागत होत असून सुरगाण्यात कायदा व सुव्यवस्थेबाबत महसूल विभागाच्या सक्रिय भूमिकेचे कौतुक व्यक्त केले जात आहे. प्रखर न्यूज साठी प्रतिनिधी दीपक बागुल, कळवण.